राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने गौरव महाराष्ट्र गौरव रथ यात्रा पंचवीस तारीख कोल्हापूर यापासून सुरुवात झाली तर आज सकाळीच आम्ही पुणे शहरामध्ये ही रथयात्रा पिपरी चिंचवडमध्ये खाल्ल्यासाठी पिंपरी चिंचवड शहराच्या आर्थिक शेवटी महत्वा विलास लढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्र प्रदेशकडून सुरेश फुले प्रतिक तांबोळी पण या ठिकाणी आलेले आज कोणजींचं शहरामध्ये रथयात्रेचं मी आम्ही सर्वांनी बघितले की स्वागत अतिशय जोराने केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रवादी अध्यक्ष आदरणीय दादा प्रांत अध्यक्ष आदरणीय कार्याध्यक्ष ओद्धजी पटेल यांच्या खरं तर रथ यात्रा मतदार माझे आमदार विलास दानच्या सर्वांनी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष बल यांनी आता आपण जे स्वागत पाहिलेले ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कला क्षेत्रातील वैभव म्हणून त्यांनी सर्व जे कलाकार या ठिकाणी उपस्थित केलेले हे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आदिवासी क्षेत्रातील असतील बारा बलितेदार असतील असे अनेक डोल लिजिम पथकाच्या मार्फत अतिशय उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलेलं आहे पुढचा मार्ग कसा असणार आहे आणि कदाच कधी समारोप करणार महाराष्ट्र या रथयात्रेचं या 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 स्वागत या ठिकाणी या विधानसभेचे उपाध्यक्ष सन्मान्य अण्णासाहेब बनसोळे यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं आहे पक्षाध्यक्ष योगेश बल सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी जिल्हाध्यक्ष सुरेशांना घुले त्याचप्रमाणे राज्याचे प्रांतिकते तांबोळी साहेब या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे या रथयात्रेचं स्वागत करत असताना एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि बारा बलुतेदार या मार्फत या ठिकाणी ज्या महाराष्ट्र वैभवशाली परंपरा आहे ती जतन करण्याचं काम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं त्याच माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी करतात की खऱ्या अर्थानं देशाला राज्याला याची गरज आहे की आपल्याला वैभवशाली परंपरा ठेवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे म्हणून त्यांनासुद्धा या ठिकाणी मानाचा मुद्रा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद